नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika, पर्यवेक्षिका आणि supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, I C D S योजनेचे प्रमुख उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए मुलांना शाळेत पाठवणे, बी झिरो ते सहा वयोगटातील मुलांचे पोषण आणि आरोग्य सुधारणे, सी केवळ गर्भवती महिलांना मदत करणे, डी सरकारी शाळा सुरू करणे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, झिरो ते सहा वर्ष वयोगटातील मुलांचे पोषण आणि आरोग्य सुधारणे. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दोन, I C D S अंतर्गत पुरवला जाणारा पूरक पोषण आहार कोणत्या गटासाठी आहे? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए फक्त झिरो ते तीन वयोगटातील मुले, बी फक्त तीन ते सहा वयोगटातील मुले, सी झिरो ते सहा वयोगटातील मुले, गर्भवती आणि स्तनदा माता, डी फक्त किशोरवयीन मुले. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, झिरो ते सहा वर्ष वयोगटातील मुले, गर्भवती आणि स्तनदा माता. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, anganwadi सेविकेच्या सहाय्यकास काय म्हणतात? ऑप्शन आहे ए प्राथमिक शिक्षिका, बी आरोग्य सेविका, सी anganwadi मदतनीस, डी बालसेविका. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी anganwadi मदतनीस. anganwadi सेविकेच्या सहाय्यकास anganwadi मदतनीस म्हणतात. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, I C D S योजनेत anganwadi सेविका कोणाला रिपोर्ट करते? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी तालुका आरोग्य अधिकारी, C C D P O child development project officer, D police निरीक्षक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C, C D P O म्हणजे child development project officer. I C D S योजनेत anganwadi सेविका सी डी पी ओ यांना रिपोर्ट करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच.
कुपोषण प्रतिबंधासाठी I C D S अंतर्गत कोणती मोहीम राबवली जाते? ऑप्शन आहे ए सुकन्या समृद्धी योजना, बी राष्ट्रीय पोषण अभियान, सी बेटी बचाओ बेटी पढाओ, डी आयुष्मान भारत. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, राष्ट्रीय पोषण अभियान. कुपोषण प्रतिबंधासाठी I C D S अंतर्गत राष्ट्रीय पोषण अभियान ही मोहीम राबवली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. गर्भवती महिलांसाठी कोणत्या जीवनसत्वाची कमतरता टाळण्यासाठी पूरक आहार दिला जातो? ऑप्शन आहे ए जीवनसत्व ए, बी जीवनसत्व सी, सी फॉलिक ॲसिड आणि लोह, डी जीवनसत्व डी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, फॉलिक ॲसिड आणि लोह. गर्भवती महिलांसाठी फॉलिक ॲसिड आणि लोह या जीवनसत्वाची कमतरता टाळण्यासाठी पूरक आहार दिला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. I M R infant mortality rate कमी करण्यासाठी कोणत्या कार्यक्रमावर भर दिला जातो? ऑप्शन आहे ए मिशन इंद्रधनुष्य, बी प्रधानमंत्री आवास योजना, C startup India, D smart city योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A mission Indradhanush. I M R infant mortality rate कमी करण्यासाठी मिशन इंद्रधनुष्य या कार्यक्रमावर भर दिला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक आठ. ग्रोथ मॉनिटरिंग कोणत्या वयोगटासाठी महत्त्वाचे आहे? ऑप्शन आहे ए झिरो ते तीन वर्षे, बी तीन ते सहा वर्षे, सी सहा ते चौदा वर्षे, डी झिरो ते सहा वर्षे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी झिरो ते सहा वर्षे. ग्रोथ मॉनिटरिंग झिरो ते सहा वर्षे या वयोगटासाठी महत्त्वाचे आहे. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक नऊ. बालकांचा विकास मोजण्यासाठी कोणता निर्देशांक वापरला जातो? ऑप्शन आहे A G D P, B B M I, C M U A C, D B M R. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C M U A C म्हणजेच मिड अप्पर आर्म सरकम्फेरन्स. बालकांचा विकास मोजण्यासाठी एम यू ए सी हा निर्देशांक वापरला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा.
पोषण माह, न्यूट्रिशन मंथ कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए February, B April, C September, D December. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सप्टेंबर. पोषण माह, न्यूट्रिशन मंथ सप्टेंबर महिन्यात साजरा केला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. P M M V Y प्रधानमंत्री मातृवंदना योजना अंतर्गत आर्थिक मदत कोणत्या हप्त्यांमध्ये दिली जाते? ऑप्शन आहे ए एकाच वेळी, बी दोन हप्त्यांमध्ये, सी तीन हप्त्यांमध्ये, डी चार हप्त्यांमध्ये. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तीन हप्त्यांमध्ये. P M M V Y प्रधानमंत्री मातृवंदना योजना अंतर्गत आर्थिक मदत तीन हप्त्यांमध्ये दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक बारा. राष्ट्रीय महिला आयोग कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे पंच्याऐंशी, बी एकोणीसशे ब्याण्णव, सी दोन हजार एक, डी दोन हजार दहा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे ब्याण्णव. राष्ट्रीय महिला आयोग एकोणीसशे ब्याण्णव या वर्षी स्थापन करण्यात आला. आता यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तेरा. बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार मुलींचे किमान विवाह वय किती आहे? ऑप्शन आहे ए सोळा वर्षे, बी अठरा वर्षे, सी एकवीस वर्षे, डी पंचवीस वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अठरा वर्षे. बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार मुलींचे किमान विवाह वय अठरा वर्षे इतके आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. कुपोषित मुलांना ओळखण्यासाठी कोणते रंग कोडिंग पद्धत I C D एसमध्ये वापरली जाते? खाली ऑप्शन दिलेले आहेत आणि ऑप्शन क्रमांक ए या प्रश्नाचे उत्तर आहे हिरवा सामान्य, पिवळा मध्यम कुपोषण, लाल गंभीर कुपोषण. तर हे या प्रश्नाचे उत्तर आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सोळा. राष्ट्रीय बालिका दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए सव्वीस जानेवारी, बी चोवीस जानेवारी, सी आठ मार्च, डी अकरा ऑक्टोबर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चोवीस जानेवारी. राष्ट्रीय बालिका दिन हा चोवीस जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया.
कुपोषण हटवण्यासाठी केंद्र सरकारने कोणती नवीन मोहीम सुरू केली आहे? ऑप्शन आहे ए पोषण अभियान, बी मिशन शक्ती, सी स्वस्थ भारत अभियान, डी आहार क्रांती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पोषण अभियान. कुपोषण हटवण्यासाठी केंद्र सरकारने पोषण अभियान ही नवीन मोहीम सुरू केली आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. भारताच्या महिला व बालविकास मंत्रालयाचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए महिला आणि मुलांचे सशक्तीकरण, बी फक्त मुलांसाठी योजना तयार करणे, सी फक्त महिलांच्या आरोग्यासाठी योजना तयार करणे, डी बालकांसाठी खेळणी तयार करणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महिला आणि मुलांचे सशक्तीकरण. भारताच्या महिला व बालविकास मंत्रालयाचा मुख्य उद्देश महिला आणि मुलांचे सशक्तीकरण हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. कुपोषण हटवण्यासाठी केंद्र सरकारने कोणती नवीन मोहीम सुरू केली आहे? ऑप्शन आहे ए पोषण अभियान, बी मिशन शक्ती, सी स्वस्थ भारत अभियान, डी आहार क्रांती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पोषण अभियान. कुपोषण हटवण्यासाठी केंद्र सरकारने पोषण अभियान ही नवीन मोहीम सुरू केली आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अभ्यासाचे व्हिडिओ भेटत राहतील.